नमस्कार, मी सुनील. आपण पाहतात Awaaz India Marathi. आता एक नजर टाकूयात महत्त्वाच्या घडामोडींवर. राजधानी दिल्लीतील लाल किल्ला मेट्रो स्थानकाच्या परिसरात सोमवारी संध्याकाळी झालेल्या भीषण बॉम्बस्फोटात नऊ जणांचा मृत्यू झाला होता, तर तब्बल पंधरा जण जखमी झाले होते. एका कारमध्ये असलेल्या स्फोटकांच्या साहाय्याने हा आत्मघाती स्फोट घडवून आणण्यात आला. हा स्फोट म्हणजे दहशतवादी हल्ला असल्यावर शिक्कामोर्तब करण्यात आला आहे. बुधवारी रात्री पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या उपस्थितीत झालेल्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत या घटनेबाबत निषेधाचा ठराव मंजूर करण्यात आला. गेल्या दोन दिवसापासून तपास यंत्रणांनी स्फोटकाचे अनेक धागेदोरे शोधून काढले आहे. यामध्ये अनेक डॉक्टरचा समावेश आढळून आला आहे. राज्यातील नगरपंचायत आणि नगरपरिषद निवडणुकानंतर लवकरच मुंबई महापालिकेची निवडणूक होण्याची शक्यता आहे. महायुतीत राष्ट्रवादी काँग्रेस, अजित पवार गट, भाजप आणि शिवसेना शिंदे गट एकत्र येऊन काही ठिकाणी निवडणूक लढवणार आहेत, तर काही ठिकाणी पक्ष सहभाग उभे राहतील. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं की जिथे महायुतीला फायदा होईल तिथे महायुती म्हणूनच निवडणूक लढवली जाईल. त्यामुळे मुंबई पालिकेतील निवडणूकही महायुतीच्या रूपात होण्याची शक्यता आहे.
बघा, मी तुम्हाला स्पष्ट सांगतो, कोण कोणासोबत जाईल हे आज सांगता येत नाही, पण एवढं निश्चितपणे सांगू शकतो, कोणीही कोणासोबत गेलं तरी महाराष्ट्रामध्ये भाजप आणि महायुती हीच या निवडणुका जिंकणार आहे. पूर्णपणे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमध्ये अतिशय उत्तम यश महाराष्ट्र आम्हाला देईल हा मला विश्वास आहे.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते विनायक राऊत यांनी स्पष्ट केलं आहे की पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी सर्व कार्यकर्त्यांना स्पष्ट सूचना दिल्या आहेत की महाराष्ट्रात स्थानिक स्तरावर कुठेही शिंदे गट किंवा भाजपसोबत कोणत्याही प्रकारची युती किंवा आघाडी करायची नाही. राऊत म्हणाले की उद्धव ठाकरे यांनी आपल्या पक्षाच्या सर्व पदाधिकाऱ्यांना सांगितले आहे की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये नगरविकास आघाडी सारख्या स्थानिक पातळीवरील आघाड्यांचे प्रयोग करण्यास परवानगी आहे, पण त्या आघाड्यांमध्ये शिंदे गट किंवा भाजपचा कोणताही सहभाग असू नये. त्यामुळे राज्यात शिवसेनाकडून शिंदे गट आणि भाजपसोबत युती होण्याची कोणतीही शक्यता नसल्याचं विनायक राऊत यांनी ठामपणे स्पष्ट केलं आहे.
स्थानिक पातळीवर आघाडी किंवा नगरविकास आघाडी वगैरे असं करू शकतात, परंतु ह्या आघाडीमध्ये कोणत्याही परिस्थितीमध्ये गद्दार गट आणि भाजप यांची हातमिळवणी करता कामा नये, अशा स्पष्ट सूचना शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांनी दिलेल्या आहेत.
पिंपरी चिंचवडमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या दोन्ही गटांमध्ये एकतेची चिन्ह दिसू लागली आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाहीर झाल्यानंतर राज्याच्या राजकारणात मोठी घडामोड घडण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. एनसीपी शरद पवार गटचे आमदार रोहित पवार यांनी दिलेल्या संकेतानंतर अजित पवार गटानेही एकत्र लढण्याची तयारी दाखवली आहे.
अजित पवार गटाच्या स्थानिक नेत्यांनी म्हटलं आहे की एका घरातील भिंत जर पडत असेल आणि कुटुंब एकत्र येत असेल तर त्यापेक्षा मोठा आनंद कोणता? भाजपला सत्तेपासून दूर ठेवण्यासाठी दोन्ही गट एकत्र येऊ शकतात अशी शक्यता व्यक्त होत आहे. जागा वाटपाचा अंतिम निर्णय उपमुख्यमंत्री अजित पवार घेतील, मात्र जुन्या कार्यकर्त्यांवर अन्याय होऊ नये अशी अपेक्षा दोन्ही बाजूंनी मांडली गेली आहे. साताऱ्यातील I P S अधिकारी प्रवीण रामराव पवार यांची कन्या प्राजक्ता आणि हिमांशू यांच्या विवाह सोहळ्यात अनेक दिग्गज उपस्थित होते. या शाही सोहळ्यात राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते शरद पवार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, प्रदेश अध्यक्ष शशिकांत शिंदे तसेच उद्योगपती गौतम अदानी सहभागी झाले. सोशल मीडियावर शेअर केलेल्या फोटोमध्ये शरद पवार आणि गौतम अदानी सोफ्यावर बसलेले, तर बाजूला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि शशिकांत शिंदे दिसत आहेत. शरद पवार यांनी स्वतः फेसबुकवर हा फोटो शेअर केला आहे. दिल्ली उच्च न्यायालयाने सरन्यायाधीश बी आर गवई यांच्यावर झालेल्या बूट फेकण्याच्या घटनेबाबत कठोर भूमिका घेतली आहे. न्यायालयाने स्पष्टपणे म्हटले आहे की काही घटनांचा केवळ निषेध करणं पुरेसं नाही, तर अशा कृती रोखण्यासाठी कठोर पावले उचलणे आवश्यक आहे. मुख्य न्यायमूर्ती देवेंद्र कुमार उपाध्याय यांच्या अध्यक्षतेखालील खंडपीठाने ही टिप्पणी केली आहे. ही सुनावणी त्या याचिकेवर झाली ज्यामध्ये बूट फेकणाऱ्या घटनेचे व्हिडिओ आणि संबंधित वकिलाचं विधान सोशल मीडिया आणि इतर मीडिया प्लॅटफॉर्मवरून हटवण्याची मागणी करण्यात आली होती. न्यायालयाने सांगितले की ही घटना केवळ न्यायव्यवस्थेलाच नव्हे तर संपूर्ण समाजालाच दुखावणारी आणि चिंताजनक आहे. ही घटना केवळ न्यायव्यवस्थेलाच नव्हे तर संपूर्ण समाजालाच दुखावणारी आणि चिंताजनक आहे. त्यामुळे अशा प्रकारच्या घटनांना आळा घालण्यासाठी फक्त निषेध न करता कठोर कारवाई करणे आवश्यक आहे. खंडपीठाने याचिकाकर्त्याला निर्देश दिला की या प्रकरणात सर्वोच्च न्यायालयात आधीच एक खटला प्रलंबित आहे, ज्यामध्ये बूट फेकणाऱ्या वकिलाविरुद्ध अवमान कारवाईची मागणी करण्यात आली आहे. त्यामुळे याचिकाकर्त्याने सर्वोच्च न्यायालयात आपला अर्ज दाखल करावा. जर तो पक्षकार म्हणून सहभागी होऊ शकला नाही तर दिल्ली उच्च न्यायालय पुन्हा या याचिकेवर सुनवाई करेल. रोहित शर्मा यांनी मुंबई क्रिकेट असोसिएशनला कळवलं आहे की तो आगामी विजय हजारे ट्रॉफीसाठी सज्ज आहे आणि मुंबई संघाकडून खेळणार आहे. दरम्यान विराट कोहली या स्पर्धेत दिल्लीकडून खेळणार की नाही याबाबत अजूनही अनिश्चितता कायम आहे. बी सी सी आयने सर्व खेळाडूंना स्पष्ट सूचना दिल्या आहेत की त्यांना वन डे संघात आपले स्थान टिकवायचे आहे, त्यांनी आपल्या राज्य संघासाठी विजय हजारे ट्रॉफीत सहभाग घ्यावा. या सूचनेनंतर रोहित शर्मा यांनी तात्काळ सकारात्मक प्रतिसाद देत खेळण्याची तयारी दर्शवली आहे. मात्र विराट कोहली यांनी अजूनही दिल्ली संघासाठी खेळण्याबाबत कोणतीही अधिकृत प्रतिक्रिया दिलेली नाही. या बातमीपत्रात इथेच थांबत आहोत. पाहत रहा Awaaz India Marathi.